ही संस्था कायमची बंद पडावी आणि आपल्याला घरी जायला मिळावं म्हणून त्याने कसलाही विचार न करता अकरा वर्षाच्या पोराच्या तोंडात बोळा कोंबला आणि त्याला शॉक देऊन ठार केलं. मंडळी, ही घटना कुठे युपी बिहारमध्ये नाही तर महाराष्ट्राच्या कोल्हापूरमध्ये घडली. कोल्हापूरमध्ये धार्मिक शिक्षण देणाऱ्या एका संस्थेमध्ये एका अकरा वर्षाच्या अल्पवयीन मुलाचा मृत्यू शॉक देऊन झाल्याचं उघड झाल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. मृत मुलाचं नाव फैजान नाझिमा असून तो मूळचा बिहारमधील होता. फैजानचा मृतदेह झोपेत असताना संशयास्पद परिस्थितीत आढळून आल्यामुळे पोलिसांनी तपास सुरू केला आणि चौकशीतून धक्कादायक माहिती समोर आली आहे. संस्थेमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थ्यानं फक्त शिक्षण संस्था बंद व्हावी आणि घरी जाता यावं यासाठी फैजानला इलेक्ट्रिक वायरचा शॉक देऊन ठार केल्याचं कबूल केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकारामुळे संस्थेच्या व्यवस्थापनावरही अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. आता नक्की काय आणि कसं घडलंय कोल्हापूरच्या मदरशामध्ये हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातल्या आळते गावातील घडलेली घटना अक्षरशः अंगावर काटा आणणारी आहे. या गावात असलेल्या एका मदरशामध्ये ऐंशी विद्यार्थी शिकत असून त्यापैकी तब्बल सत्तर विद्यार्थी हे बिहार राज्यातून आलेले आहेत. शेकडो किलोमीटर दूर आपल्या घरापासून दूर राहून ही मुलं इथं शिक्षण घेतात. मात्र या दुरावट्या आयुष्याला कंटाळून एका अल्पवयीन विद्यार्थ्याने असं टोकाचं आणि अमानवी पाऊल उचललं की संपूर्ण kolhapur हादरून गेलंय. फैजान नाझिमा असं अकरा वर्षाच्या मृत मुलाचं नाव आहे. झोपेत असताना त्याचा मृत्यू झाला होता. सुरुवातीला ही घटना नैसर्गिक मृत्यू वाटली, पण पोलिसांनी शंका घेत चौकशी सुरू केली. तपासाच्या वेळी उघड झालेलं वास्तव अधिकच भयावह ठरलं. संस्थेतीलच एका अल्पवयीन विद्यार्थ्याने केवळ संस्था बंद व्हावी आणि त्याला घरी जायला मिळावं म्हणून फैजानला इलेक्ट्रिक वायरचा शॉक देऊन ठार केल्याचं कबूल केलंय. ही घटना केवळ धक्कादायक नाही तर व्यवस्थेवरचं मोठं प्रश्नचिन्ह आहे. या धक्कादायक घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी प्राथमिक तपासात असा निष्कर्ष काढला की आरोपी अल्पवयीन विद्यार्थ्याने काही दिवसांपूर्वीच ही हत्या करण्याचा कट रचला असावा. इतकंच नाही तर या कृत्यासाठी त्याने इतर काही विद्यार्थ्यांशी संगनमत केलं असण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे पोलीस आता या संपूर्ण कटाचा तपशील उघडण्यासाठी अधिक सखोल आणि बारकाईने तपास करतायत. या घटनेनंतर अनेक धार्मिक शिक्षण संस्थांच्या कार्यपद्धतीवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कारण जिथे विद्यार्थ्यांना नैतिकता, सहिष्णुता आणि धार्मिक मूल्यांचं शिक्षण दिलं जातं, तिथेच इतकी अमानवी आणि हिंसक कृत्य घडणं म्हणजे संस्थेच्या देखरेखीतील त्रुटी स्पष्टपणे समोर येतात. समाजात या घटनेमुळे भीती आणि संतापाचं वातावरण पसरलंय. स्थानिक नागरिकांनी आता स्पष्टपणे मागणी केली आहे की अशा संस्थांमध्ये विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक सुरक्षेसाठी कडक नियम लागू करावेत. तसेच विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी शिक्षण न देता त्यांच्या मानसिक आरोग्याकडेही विशेष लक्ष देणं गरजेचं आहे, असं मत मानसोपचार तज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय. कारण अल्पवयीन वयात अशा टोकाच्या कृती केवळ असुरक्षितता, एकटेपणा आणि मानसिक तणावातूनच उगम पावतात. या थरारक घटनेमागचं कारण ऐकून संपूर्ण kolhapur जिल्हा हादरून गेलाय. केवळ संस्था बंद व्हावी, सुट्टी मिळावी म्हणून एका निष्पाप मुलाची हत्या.
असा प्रश्न सध्या प्रत्येकाच्या मनात घर करून बसलाय. इतक्या क्रूर प्रकारामागे इतकं क्षुल्लक कारण असू शकतं हेच अनेकांना पचनी पडत नाहीये. ज्या कोल्हापुरात राजर्षी शाहू महाराजांनी प्रत्येक मुलाने शाळेत येऊन बसावं म्हणून त्याला एक रुपया देण्याची योजना राबवली, बहुजनांच्या पोरांच्या शिक्षणासाठी झटणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटलांना प्रोत्साहन दिलं, त्याच कोल्हापुरात ही घटना घडल्याने अनेक जण हळहळ व्यक्त करतायत. मृत फैजान नाझिमा हा अवघ्या अकरा वर्षाचा शांत, समजूतदार आणि अभ्यासू मुलगा होता असं संस्थेतील शिक्षकांनी सांगितलं. तो कुणालाही न दुखावता आपलं शिक्षण मन लावून घेत होता. मात्र त्याचा असा अकाली आणि हिंसक अंत झाल्यानं संस्थेतील शिक्षकांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत सगळे सुन्न झाले. या घटनेची माहिती बिहारमध्ये असलेल्या फैजानच्या कुटुंबाला देण्यात आली असून ती बातमी ऐकताच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या हंबरड्यानं संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. गावकऱ्यांचे डोळेही अश्रूंनी भरून आलेत. एका आई वडिलांनी आपलं बाळ शिक्षणासाठी दूर पाठवलं आणि त्याला मृत्यूने कुशीत घ्यावं यापेक्षा मोठं दुःख काय असू शकतं? शिवाय मिळालेल्या माहितीनुसार फैजानच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी आरोपी अल्पवयीन विद्यार्थ्याला ताब्यात घेतलं असून त्याची रवानगी कोल्हापुरातील बाल निरीक्षण गृहात करण्यात आली आहे. हातकणंगले पोलीस ठाण्यात या प्रकरणी अधिकृत गुन्हा दाखल झाला असून सध्या अधिक तपास वेगाने सुरू आहे. या प्रकरणात फक्त एका विद्यार्थ्याचा नव्हे तर आणखी दोन मुलांचा सहभाग असण्याची शक्यता पोलिसांनी प्राथमिक तपासात व्यक्त केली आहे. त्यामुळे या दोन मुलांची चौकशीही सुरू करण्यात आली आहे. पोलिसांचा अंदाज आहे की गेल्या काही दिवसांपासून या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा कट रचला असावा. त्यासाठी आरोपीने वायर कुठून आणली, गुन्हा केल्यानंतर ती वायर कुठे लपवली यावरून पोलिसांनी तपासाची दिशा अधिक स्पष्ट केली आहे. आरोपी विद्यार्थ्याने कोणत्या प्रकारे हा कट तयार केला, त्याला कुणाची मदत झाली का, की संपूर्णपणे त्याचाच हा एकट्याचा निर्णय होता, हे सर्व पैलू तपासात उलगडले जातात आणि आता अनेक प्रश्न समाजासमोर उभे राहिलेत. मंडळी, अशा प्रकारच्या अनेक धार्मिक शिक्षण संस्थांमध्ये होणाऱ्या घडामोडींकडे अधिक जबाबदारीने आणि पारदर्शकतेने बघण्याची गरज आहे असं अभ्यासकांचं मत आहे. कारण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या समाजाच्या धार्मिक शिक्षण देणाऱ्या शाळांमधून मुलांवर मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना सुद्धा सातत्याने समोर येतात. या घडल्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे? अशा विविध संस्थांमध्ये मुलांच्या सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना करायला हव्यात? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.